30 ऑगस्टच्या सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टाफसह परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की बाभुळगाव शहरातील वार्ड क्रमांक 10मध्ये राहणाऱ्या इरफान मेमन नामक इसमाच्या घरी गुटखा प्रतिबंधित तंबाखूचा साठा करून ठेवलेला आहे. पोलिसांनी त्या इसमाच्या घरी जाऊन रेड टाकली. यामध्ये घरात व घरासमोरील चारचाकी वाहन क्रमांक MH 29 AR 3151 वॅगनारची झडती घेतली. त्यामधून 1,39,077 रुपयांचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू मिळून आला. पोलिसांनी गुटखा व वाहन किंमत अंदाजे 2 लाख रुपये असा एकूण 3,39,077 रुपयाचा माल मुद्देमाल जप्त करून वाहन व इसमास ताब्यात घेतले. या कारवाईमुळे गुटखा व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. आठवड्याभरात ही दुसरी कारवाई पोलिसांनी केली आहे. कारवाईची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागास देण्यात आली. आरोपी विरुद्ध अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 नियम व नियमने 2011चे कलम 26(1), 26(2), 4, कलम 27(3) E 3(2), 77 3(1), 2, 4, कलम 274, 275, 123 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक LD Taware, सहाय्यक फौजदार अशोक गायकी, गणेश शिंदे, आशिष अवजाडे, सागर बेलसरे, दिनेश अहिरे, संजय कोहड यांनी पार पाडली.